ज्या होणाऱ्या आझाद मैदानाच्या उपोषणाला फलटण तालुक्यातून फ- मराठा क्रांती मोर्चा फलटण यांच्या वतीनं तमाम अ, मराठा समाज हा आंदोलनाकरता जाणार आहे आणि तो बहुसंख्येनं मुंबईच्या दिशेनं आज रवाना होतोय. त्याचे स्वरूप असं राहणार आहे की आपण पहिल्यांदा मालोजीराजे साहेबांच्या पुतळ्याला प- वंदन करून आणि जे महापुरुष आहेत परत आपण सगळ्यांना वंदन करून अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आपण अ, महाराजांच्या तिथं नतमस्तक होऊन फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चा तसाच मार्गस्थ होणार आहे. तो शिरवळ मार्गे अ, पुण्याच्या दिशेनं आता आता एक थोड्याच वेळात एक अकरा साडे अकरा वाजेपर्यंत रवाना होईल आणि तत्पूर्वी मराठा तालुका मराठा क्रांती मोर्चा वाहिका, पिण्याच्या पाण्याची, त्यांच्या बऱ्यापैकी राहण्याची व्यवस्था ही अ, फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं तमाम अ, जे अ, समन्वयक आहेत त्यांनी अ, झटून हे केलेली आहे. तरी कृपया सर्व सर्व मराठा बांधवांनी या अ, मुंबईच्या आंदोलनाला जरांगे पाटलांच्या आपण अ, समर्थन देण्याकरता, त्यांना पाठिंबा देण्याकरता त्यांनी अ, उभं राहायचं आहे. मराठा समाज नाही त्यांनी पंचवीस आणि सव्वीस तारखेला माननीय जरांगे पाटील यांच्या मुंबईच्या आंदोलनाला आपण तिथं हजर राहायचंय एवढी मी विनंती करतो. म- आणि कृपया ज्यांच्याकडे दोन चाकी वाहनं असतील त्यांनी रॅलीत सहभागी व्हायचं आहे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहनं आहेत त्यांनी पुन्हा मुंबईच्या दिशेनं कूच करायचंय. असं एक नियोजन आपण आपल्या गाव पातळीवर, शहर पातळीवर लावायचंय. आता सुद्धा मराठा बांधव हे यशवंतराव चव्हाण हायस्कूलला फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. थोड्याच वेळ दिशेने मार्गस्थ होणार आहे. यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या अ, पु- पुतळ्याला हार घालून, हा. हो बरोबर ना. पण, अ, पुतळ्याला पुष्पहार वंदन करून आम्ही अ, पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत.
तसेच तसेच आता जर मागं पुढं झालं तर आपले फलटणचे दोन तीन नंबर अ, दिले जातील. या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करावा की जेणेकरून राहण्याची व्यवस्था आणि आपण जेवणाची व्यवस्था कुठे केलेली आहे. गर्दीमध्ये ज्यावेळेस आपण अ, एक ही होईल, अ, विस्कळीत होईल, त्यावेळेस एक संघपणा येण्यासाठी आपण एक दोन तीन नंबर सर्क्युलेट करणार आहे. त्या सर्क्युलेट नंबर मी सांगतोय, ते अ, लिहून घ्या. ॲम्ब्युलन्सचा नंबर अठ्ठ्याऐंशी तीनशे अठ्ठ्याऐंशी एकशे नऊ. जर कोणाला इमर्जन्सी वाटलं किंवा मला काही त्रास होतोय किंवा काय होतंय, त्यावेळेस अमोल रोमन हे मराठा आपले समन्वयकच आहेत, त्यांनी अं, आपल्याला फ्रीमध्ये ॲम्ब्युलन्सची सेवा दिलेली आहे. त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीनशे अठ्ठ्याऐंशी एकशे नऊ. यावर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्याहत्तर सोळा, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्याहत्तर सोळा ह्याच्यावर आपण पाण्याचा टँकर कुठे काय हे करायचं. आणि भोजनाची व्यवस्था चौऱ्याण्णव एकवीस अकरा चौऱ्याण्णव एकवीस अकरा सत्त्याण्णव त्रेचाळीस या नंबरवर भोजन अं, कुठं थांबला जाणार, कुठं विसावा घेणार आपण, हे आपण सूचना करायचं आहे. आणि मदतीसाठी समजा यामध्ये आपण कुठं काही झालं, एक सात ते आठ नंबर आपण केलेले आहेत.
ते व्हॉट्सअपवर तर दिलेलं आहे, पण या बातमीच्या माध्यमातून मी सांगतो. अ, अमोल भोईटे सत्तर वीस सहासष्ट शहाऐंशी सोळा, सत्तर वीस सहासष्ट शहाऐंशी सोळा. अमोल सस्ते नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस सव्वीस सव्वीस, नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस सव्वीस सव्वीस. नव्याण्णव तेवीस एक्केचाळीस सदुसष्ट बेचाळीस. दत्तात्रय गुंजवटे नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर पंधरा पंचावन्न, नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर पंधरा पंचावन्न. राजाबाबा निंबाळकर आठशे पंचावन्न एकशे सत्त्याण्णव अकरा सत्याहत्तर, आठशे पंचावन्न एकशे सत्त्याण्णव अकरा सत्याहत्तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट होईल ती मदत तिथं पोहोचवण्याची मदत मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुका आपणास करल. एवढंच ही बोलून अं, इथं संपवतो.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही नाही तुम्हीच सांगा. पण सगळे तिथं मराठा क्रांती मोर्चाच्या ज्या आंदोलनाकरता मुंबई या ठिकाणी निघालेलो आहे, तर त्या आंदोलनाच्या निमित्तानं आपण सगळे तिथं एकत्र जमल्यानंतर आता श्री अमोल सस्ते यांनी ज्या काही सूचना दिल्या त्याचं प्रत्येकानं आपण तंतोतंत पालन करायचंच आहे. पण त्याच्याच बरोबर त्याच्याच बरोबर आपण ह्या सूचना चं पालन करत असताना त्यांनी जरी आपल्याला फोन नंबर दिले असले, हे प्रत्येकानं आपल्याकडे सेव्ह ठेवावेत हे फोन नंबर. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मोबाईल कंजेक्शनमुळं तिथं अनेक लाखो कोटीत आता माणसं जम जमू लागली आहेत. प्रत्यक्षात त्या त्या गावांमध्ये सुद्धा तिथली मोबाईल चालू असणार, त्यामुळं तिथं प्रत्येकाशी संपर्क होईल अशी काही परिस्थिती नाहीये. परंतु आपण व्यक्तिगत संपर्क साधण्याचा शक्यतो प्रयत्न करावा. आपला एक संघ ग्रुप सगळ्या तालुक्याचा कसा राहील या दृष्टीनं प्रत्येकानं एकमेकाच्या संपर्कात राहावं. कोणतीही अडचण आली तर किमान पक्षी व्हॉट्सअपला निरोप सोडावेत, मोबाईल मेसेज जाईल नाही जाईल, पण या सूचना फक्त प्रत्येकाने लक्षात ठेवावं. धन्यवाद.
तुम्हाला पर्सनलला लिंक टाकली तुमच्या बघा. पर्सनलला
बरं थांबा थांबा, लय झालंय
तुमच्या पर्सनल
रिमोट बाय अपलोड म्हणतोय.
तेच मी म्हणतोय, पर्सनलला पर्सनल टाकली की आता
हा की पर्सनल हा हो का
ठीक आहे, काय करू नका, पर्सनलला टाका.
कुठे
परत एकदा टाकतो, थांब.
परत डिलीट करू का?
आता टाकली बघा बरं, जस्ट टाकली, जस्ट आता टाकली बघ, आता टाकली. डबल कॉपी करा. प्ले होते का बघा.
फिरवा.
होते ना? शेअर करा.
हा, फिरलं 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 फिरलं.
चालू आहे, चालू आहे का?
हा. घेतली की.
चलो मुंबई.
ए,
या, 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 केलंय का?
चालू आहे का बघ.
काका कुठे गेला?
हो ना, शेअर करा.
काकाला त्याच्या अंगावर काय केलं नाही.
काय ती?
काकाला सांग ना.